नमस्कार, आपण पाहत आहात टोला न्यूज.
वडिलांनी आपल्या दीड वर्षाच्या मुलीसोबत केलं क्रूर कृत्य. नंतर निष्पाप मुलीला वेदनेनं रडत सोडून गेला पळून. आईनं दाखल केला एफ आय आर. राजस्थानमधील जयपूरमध्ये दीड वर्षाच्या निष्पाप मुलीवर तिच्या वडिलांनी बलात्कार केल्याची घटना समोर आली. मीडिया रिपोर्ट्सनुसार पंचवीस जुलैच्या रात्री महिला तिच्या शेजाऱ्याच्या घरी गेली होती. तिचा नवरा त्यांच्या दीड वर्षाच्या मुलीसह घरी एकटा होता. आरोप आहे की मुलीला एकटी पाहून तिच्या वडिलांनी तिच्यावर बलात्कार केलाय. या क्रूर कृत्यानंतर मुलगी रडू लागली. जेव्हा तिची आई घरी पोहोचली तेव्हा तिला मुलगी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आढळली आणि तिचे वडील तिथे नव्हते. शेजाऱ्यांच्या मदतीनं मुलीला रुग्णालयात नेण्यात आलं. ॲडिशनल डी सी पी म्हणाले की मुलीच्या आईच्या तक्रारीवरून सोमवारी रात्री पोक्सो कायद्याअंतर्गत एफ आय आर दाखल केलाय. पीडितेची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून आरोपी वडिलांना लवकरच अटक केली जाईल.